दिवाळी पाडवा हा नवीन दिवस समजला जातो आणि त्यावेळी आपल्या घरातील गोधन यांची पूजा केली जाते. गोधन यांना सजवून गावच्या वेशीवरून फेरफटका मारण्याची प्रथा असून नेरळ गावात ही प्रथा आजही सुरू आहे. नेरळ गाव हे दोनशे वर्षांपूर्वी ज्या दोन भागात विखुरले होते त्या खांडा आणि पाडा या गावात ही परंपरा आजही सुरू आहे. या भागातील शेतकरी यांच्या घरी शेतात काम करणारे बैल कमी झाले आहेत, मात्र बैलगाडा शर्यतीचे बैल यांची संख्या प्रचंड मोठी आहे. खांडा गावातील शेतकरी आणि बैलगाडी शर्यतमध्ये अग्रेसर असलेले नेरळगावचे माजी उपसरपंच अंकुश शेळके यांनी परिसरातील अनेक दिग्गज बैलगाडा शर्यतींमध्ये बैल यांना निमंत्रित केले होते. या बैलाचे मालक हे फेटे बांधून या सोहळ्यात सहभागी झाले होते. खांडा गावातील मैदानात या बैलांची पूजा अर्चा करण्यात आली. त्या ठिकाणी सजवलेल्या बैलांचे पाय धुवून घेण्यात आले आणि नंतर असंख्य बैलांची मिरवणूक बँड पथक यांच्यासोबत काढण्यात आली. नेरळ खांडा गावात ही परंपरा जपली जात असताना असंख्य ग्रामस्थ यावेळी बैलांची मिरवणूक पाहण्यासाठी आणि फोटोग्राफी करण्यासाठी रस्त्यांच्या दुतर्फा जमले होते. नेरळपाडा येथे बैलगाडा शर्यत संघटनेचे पदाधिकारी आणि नेरळ गावचे माजी सरपंच भगवान संचे यांनी आपल्याकडील बैलगाडा शर्यतीत टॉपवर असलेले स्वतःच्या मालकीचे बैल यांची पूजा अर्चा आणि करण्याचा सोहळा आयोजित केला होता. तेथे विविध आणि वेगळ्या पद्धतीने सजवलेले बैल पाहण्यासाठी परिसरातील बाहेरून नेरळमध्ये राहायला आलेले रहिवासी आवडीने जमा झाले होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.